परसों लगा इधर, एकरला 2 एकर, एकरला 2 एकर, एकर.
चांगल्या काढ बघ, पैसे काढ नको.
तर नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका सरपंच. आज आहे आपल्या भवानी मातेची जत्रा. त्या निमित्ताने मी, वैभव आणि गोविंदा गेलो भवानी मातेच्या दर्शनासाठी, थेट धानोरा ते कौलगाव रोडवरील आई तुळजा भवानीचे दर्शन घेण्यासाठी. आणि मग पोहोचलो आम्ही भवानी मातेच्या मंदिरापाशी. मग काय देवीचे दर्शन वगैरे घेतले आणि फिरायला लागलो मग जत्राना हे कुत्र्यासारखं वन वन. मग काय कुत्र्यासारखं वन वन फिरून मग आम्हाला लागली भूक. मग काय आपल्या मारुती भाऊला म्हणलो, घ्या एकदा आपला हो द्या खर्चा पाणी जिलबी आणि चिवड्याचा एकदा. बरं भाऊ म्हणलो, घेतोच म्हणला मारुती भाऊ. मग लावला त्याला जरासा चुना. आणि इथं पहिलेच आपला जानी भाऊ आणि सरजू भाऊ होते आणि इथंच अमोल डाखोरे होते. ते म्हणले आम्हाला घ्या म्हणले जरासं व्हिडिओ मध्ये. मग काय घेतलं त्याला बी व्हिडिओ मध्ये. मग जत्रा फिरून फिरून मग गेले आम्ही महादेव मोहितेच्या आखाड्यावर, कारण की गोविंद्याला काढायची होती कोंबड्या संग फोटो म्हणून. आणि ते कोंबडं सोड गोविंद्या, सोड गोविंद्या, सोड म्हणू लागलं, तरी काय गोविंद्या सोडणाच गेलं बघा. आणि मग आम्ही पुन्हा जत्रेत आलो. मग काय लेकरासाठी जम्पिंग जपांग हे आकाश पाळणे आलते बघा तुम्ही. मस्त लेकर खेळू लागले, टणटून उड्या मारू लागले. आणि हे आकाश पाळण्यावर चढणार कोण वाटेल तुम्हाला? हे आमच्या गावातलं गोट्या. याला तर श्रीकांत कोणी म्हणतच नाही, नावानं कोणी बोलतच नाही. राहिला विषय आगावपणाचा, याच्या बाबतीत गेलं तिथं आगावपणा करण्यावर राहते भाऊ, तर आगावपणा. हे बघा आता आकाश पाळण्यात बसलेत. हे एक जण बसलं होतं, मात्र हिच्यामुळे एवढे बसलेत. आता आता ते आकाश पाळण्यावाले सुद्धा कदरले त्याला, लवकर उतरायसाठी गर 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 फिरवाले. मग काय सगळी जत्रा फिरून फिरून आलोत मटक्याकडे. इथं आल्याशिवाय जत्रा केल्याशिवाय वाटतच नाही म्हणून इथं आलो. मग बघलं तर काय इथं सगळे आपल्या गावातले गाबर आणि सगळे बेजार होते मटका लावण्यात. कोणी 50 लावाले, कोणी 10 लावाले, कोणी 20 लावाले, कोणी 1000 लावाले. आणि आमच्या तुकाराम भाऊचा सगळा खिसा खाली झालता म्हणून गुनाट्यानं बसलाय, नाही ते काय गुनाट्यानं बसत नव्हतं.
मालगाडी सुटली, मालगाडी सुटली बघा इकडे.
मग काय आमचा गंगा भाऊ म्हणला, आपली दोडक्याची पटी 10 आणि 15 हजार शिव नाहीच, आता तुम्हाला डायरेक्ट जिलबीन चिवडाच पार्टी म्हणला. मग काय चारली किंवा जिलबीन चिवडा आम्हाला फर्स्ट क्लास उगा खाली. मग गंगा भाऊची जिलबीन चिवडा. मग निघालो घराकडे आपल्या समृद्धी महामार्ग न न न न पिरे रे करीत. काय घरी आल्यावर सर्व गाड्याची पूजा वगैरे करायची होती आणि मग गाड्यावर वहिनीने स्वास्तिक वगैरे काढायला सुरुवात केली. आणि मग स्वास्तिक वगैरे हे काढून झाल्यावर मग आमच्या मोठ्या बंधूंनी गाड्याची सर्व पूजा वगैरे करून घेतली. आणि मग गोदाकाठ अर्थोसच्या मालकांना नारळ वगैरे फोडून घेतलं. त्याचं नारळ पावलं. मग या वर्षी त्याचा बक्कळ धंदा होईल असं वाटायलंय आता. आणि मग आमच्या घरच्या गाड्यांची पूजा वगैरे झाल्यानंतर आम्ही आलो मग चांगेफळला, कारण की येथे आम्हाला आमच्या मोठ्या मशीनची म्हणजेच विहीर खोदायच्या मशीनची पूजा करायची होती. मग आमच्या मोठ्या बंधूंनी पूजा वगैरे आरती करून घेतली जेसीबीची. आणि म्हणा की रे.